रामकृष्ण हरी. अशाश्वतम दुःखालय. इथं सगळं अशाश्वत आहे, दुःख आहे. जसं बहात्तर कोठ्यांचं दुःख विशाल आहे. एखाद्याला पोटसूळ उठला तर त्याचा जीव तळमळतो, त्याला वैद्यही काही करत नाही. तसं या जीवनात जे दुःख आहे, दुःख जर योग्य व्यक्तीकडे नेलं तर त्याच्यावर उपाय सापडेल, परंतु अयोग्य व्यक्तीकडे घेऊन गेलो तर आणखीन त्रासच वाढत राहील. मग संत शेख मोहम्मद महाराज म्हणतात की जे माझे दुःख आहे, यातना आहेत, मी देवऋषीला सांगितल्या, मांत्रिकाला, तांत्रिकाला, अघोऱ्याकडे घेऊन गेलो, परंतु या लोकांना स्वतःचं हित समजत नाही तर ते दुसऱ्याचं हित काय करणार. मग मी ब्राह्मणाकडे गेलो, परंतु ब्राह्मणाने तर मला कर्मकांडात गुंतवून ठेवलं, माझं दुःख निवारण झालं नाही, उलट ते आणखीन वाढलं. जसं एखादं कोकरू कळप सोडतं, मार्ग चुकतो, दिशाहीन होतो आणि त्याला दुःख भोगावं लागतं. मासा पाण्याविना तडफडतो आणि त्याचा मृत्यू होतो. तसं माणसाचं जीवन आहे, मार्ग चुकला की त्याला दुःख भोगावं लागतं. म्हणून संत शेख मोहम्मद महाराज सांगतात की भगवंताची भक्ती करा, चांगला गुरु करा, तरच आपल्याला बंधमुक्त जीवन जगता येईल, मोक्षाचा मार्ग सापडेल आणि आपण भगवंताच्या आणखी जवळ जाऊ. हे सांगताना संत शेख मोहम्मद महाराज एका ओवीतून म्हणतात, लक्ष लक्ष पुण्याच्या जोडिता कोडी, तरी मनुष्य जन्म लाधे आवडी, वरी भेटे जरी सद्गुरु बंदी सोडी, सकळ भ्रमत्या छेदी. जर चांगला गुरु भेटला तर आपल्याला तो बंधमुक्त करेल आणि आपले जे भ्रम आहेत, आपलं जे दुःख आहे ते दूर करेल. म्हणून चांगलं पुण्य करा, चांगला मार्ग धरा, तरच आपल्या जीवनाचं कल्याण होईल. हे संत वारंवार सांगतात. रामकृष्ण हरी.